नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख राज्य शासनाकडून फायनली जाहीर झालेली, डिक्लेअर करण्यात आलेली. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे अशी की आता शेतकऱ्यांना जे की चौथा आणि पाचवा हप्ता दोन्ही पण हप्ते एकत्रित येणार आहे. आणि मुख्यतः प्रश्न म्हणजे की या चौथ्या हप्त्याकरता एवढा टाईम राज्य शासनाच्या माध्यमातून का लागला, एवढा वेळ का लागला? कारण की तिसरा हप्ता भेटून बरेच काही दिवस जे की उलटून गेले, परंतु अद्याप देखील जे की चौथा हप्ता शेतकऱ्यांना भेटला नाही. याच्या कारण काय संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर किती तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये हे दोन हप्ते एकत्रित वितरित होणार आहे आणि चार हजार रुपयाची रक्कम कधी जमा होणार आहे याच्या संदर्भात पण आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हे एक आपण स्क्रीनवरती बघू शकता शेतकरी मित्रांनो की राज्य शासनाच्या माध्यमातून एक रिपोर्ट समोर आलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागलं आहे की आता किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांना जे की चौथा हप्ता भेटेल आणि त्याचबरोबर पाचवा हप्ता देखील भेटेल. याचं कारण काय होतं, याचं रिझन काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आला तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता की एक राज्य शासनाच्या माध्यमातून रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये सांगण्यात आलेले आहे की नमो शेतकरी योजना चौथा हप्ता तारीख जाहीर. आणि खाली आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो की चौथा व पाचवा हप्ता एकत्रित चार हजार रुपये येणार, पात्र यादी पहा. तर शेतकरी ही काही माहिती आहे ते आपण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो रिपोर्टच्या लेखामध्ये, नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता भेटून बरेच काही दिवस उलटून गेले आहे, परंतु अद्याप देखील नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना भेटला नाही. त्याची काही कारणे आहेत ती आपण याच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी आणि किती तारखेला भेटणं शेतकऱ्यांना भेटणार आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला कुठेही बंद न करता पूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, आता नुकतंच राज्यातील असो किंवा केंद्रातील अर्थसंकल्प पार पडले, त्याच्यामध्ये राज्यातील अर्थसंकल्पात बरेच काही निर्णय घेण्यात आले, जसे की माझी लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर इतरही काही योजनांचा समावेश त्याच्यात केला गेला आहे. त्याचबरोबर केंद्राचे देखील अर्थसंकल्पीय अधिवेशन आता सध्या चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार असो तसेच केंद्र सरकार आता या अधिवेशनाच्या कामात खूप जास्त व्यस्त असल्याची स्पष्ट माहिती अर्थसंकल्पीय अधिकाऱ्यांच्या सूत्रांकडून मिळत आहे. याच कारणामुळे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या निधीत राज्य शासनाला टाईम असल्याची माहिती ही देखील सूत्रांकडून भेटत आहे. तरी फायनल ता फायनली शेतकरी मित्रांनो, आता विधानसभेच्या निवडणुका ह्या अगदी काही दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत. त्याच अनुषंगातून राज्य सरकारने खूप मोठा एक निर्णय घेतला आहे, म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे पुढील दोन हप्ते एकत्रित देण्याचे त्यांनी ठरवले आहे. म्हणजेच की येणाऱ्या पुढील चौथा हप्ता त्याचबरोबर पाचवा हप्ता हे दोन हप्ते जे की शेतकऱ्यांना एकत्रित देण्याचं राज्य सरकारची खूप मोठी भूमिका समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी चार हजार रुपये जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा दुसरा किंवा तिसरा हप्ता भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांना दुसरा पण आणि तिसरा पण आणि चौथा पण हप्ता आणि त्याचबरोबर पाचवा पण हप्ता भेटणार आहे. म्हणजेच की राहिलेल्या तिसऱ्या हप्त्यापासून वंचित शेतकऱ्यांना प्रत्येकी तिसरा, चौथा, त्याचबरोबर पाचवा असे सहा हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न जो आहे तो म्हणजे चौथा हप्त्याची तारीख कोणती आहे आणि किती तारखेला तो भेटणार आहे या संदर्भातील काही माहिती आहे ती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या दहा ऑगस्ट दोन हजार पा चोवीसपासून ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत शेतकऱ्यांना चौथा हप्ता वितरित होऊन जाईल आणि त्याचबरोबर पाचवा हप्ता देखील वितरित होण्याची दाट शक्यता आहे. तर काही तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा अर्थसंकल्पीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून माहिती समोर आलेली आहे आणि हा एक रिपोर्ट समोर आलेला आहे. नक्कीच तुम्हाला पंधरा ऑगस्टपर्यंत चौथा हप्ता हा भेटून जाईल. त्या जय जवान जय किसान. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चौथा आणि पाचवा हप्ता हे दे दोन्ही हप्ते देखील राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित होऊन जाईल. तर राज्य शासनाच्या माध्यमातून हाच एक महत्त्वपूर्ण असा रिपोर्ट होता जो समोर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.